भारत भू सजवेल माझा भीमराव आंबेडकर, अहो तो भीमराव आंबेडकर. पिवळा पितांबर, त्यात लोकशाहीची जर, त्यात लोकशाहीची जर. सुंदरच्या डोईवर शोभे घटनेचा पदर, सुंदरच्या डोईवर शोभे घटनेचा पदर.
राजू सूर्यवंशी हे आमच्या समाजाचे खूप मोठे नेता आहे. बऱ्याचशा लोकांवर समाजाच्या त्यांचे उपकार आहे. प्रत्येक जयंतीला ते त्यांच्या सौ खुशीने पाच पाच सहा सहा लाख रुपये देतात जयंतीसाठी. आणि आमच्या समाजाचे बरेचसे लोक त्यांना देव मानतात. आणि राहिली भांडणाची गोष्ट, तर ते त्यांचं वैयक्तिक कारण आहे, वैयक्तिक भांडणं आहे, त्याचा समाजाशी काही संबंध नाही. इतर समाज आणि बौद्ध समाज हे सर्व एकच आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे महामानव आहे, हे कोणत्याही एका जाती धर्माचे या समाजाचे नाही आहे. हां, आणि पत्रकार परिषद आर पी आयतर्फे घेण्यात आलेली आहे. मी दीपक मगर, रेल्वे नॉर्थ कॉलनी शाळेचा चेअरमॅन आहे. राजू सूर्यवंशी हे आमच्या समाजाचे खूप मोठे नेता आहे. बऱ्याचशा लोकांवर समाजाच्या त्यांचे उपकार आहे. प्रत्येक जयंतीला ते त्यांच्या सौ खुशीने पाच पाच सहा सहा लाख रुपये देतात जयंतीसाठी. आणि आमच्या समाजाचे बरेचसे लोक त्यांना देव मानतात. राजू सूर्यवंशी समाजासाठी एक चांगले लीडर आहे, चांगले नेता आहे. आणि राहिली भांडणाची गोष्ट, तर ते त्यांचं वैयक्तिक कारण आहे, वैयक्तिक भांडणं आहे, त्याचा समाजाशी काही संबंध नाही. तो माणूस वैयक्तिक आहे, ते भांडणं वगैरे त्याच्याशी आमचा काही संबंध नाही. पण आमच्या समाजाचा मोठा नेता आहे. बरेचसे समाजाचे, बरेचसे जळगाव जिल्ह्याचे लोक त्यांना देव माणूस मानतात. हां, आणि कोणीतरी त्यांचे फोटो काढावे, बॅनरवरून चौदा एप्रिलच्या जयंतीवरून त्यांचे फोटो काढावे असं बोलता लोक. काही लोक दोन धर्मामध्ये द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न करीत आहे. असं झालं नाही पाहिजे, कारण राजू सूर्यवंशी हे आमच्या समाजाचे खूप मोठे नेता आहे. सूर्यवंशी साहेबाला आम्ही देव मानतो आणि त्यांचे फोटो आम्ही चौदा एप्रिलला असं नाही की यावेळेसच लावले, प्रत्येक जयंतीला त्यांचे मोठमोठे जिल्हाभर बॅनर राहतात. तर हात जोडून विनंती आमची, समाजात कोणी दोष निर्माण करू नये, समाजात समाजात भांडणं लावू नये. आम्ही सर्व एकच आहे. मेहतर समाज, जय भीम समाज, सर्व समाज एक हे. बाबासाहेबांच्या जयंती सर्वांनी यावं, आनंदाने उत्साहाने साजरी करावी, एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
आज पत्रकार परिषदेचं महत्त्व हे आहे की Republican Party of India Athawale गटातर्फे ही पत्रकार परिषद संपन्न होत आहे. याचं कारण की रिपब्लिकन पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय राजूभाऊ सूर्यवंशी यांच्याविषयी काल जी पत्रकार परिषद मेहतर समाजाने घेतली, मेहतर समाज, दलित समाज, बौद्ध समाज सर्व एक आहे, त्यांनी त्या पत्रकार परिषदमधून हे सांगितलं. परंतु राजूभाऊ सूर्यवंशी यांच्यावर अद्याप हे सिद्ध झालेलं, कोर्टातून सिद्ध झालं नसल्यामुळे आदरणीय राजूभाऊ सूर्यवंशीचा फोटो काय आहे काढावा ही विनंती करतो. मी या पत्रकार परिषदेतून ही माहिती देतो की आदरणीय राजूभाऊ सूर्यवंशीवर संपूर्ण टीमने जी समिती आहे, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसवी जयंती समिती आहे, या समितीने जे संबंधित मकासरे साहेब असो, पूर्ण समाजाचे मोठे लीडर आहे यांचे फोटो टाकलेले, त्यात प्रोटोकॉल म्हणून आदरणीय राजूभाऊ सूर्यवंशी यांचाही फोटो टाकलेला आहे. पक्षाची भूमिका, समाजाची भूमिका आणि ते समाजाचे नेते आहेत, त्यांच्यावर गुन्हा काही सिद्ध झालेला नाही, तरी जे मेहतर समाजाने आक्षेप घेतलेला आहे, मेहतर समाज, दलित समाज एकच समाज आहे, तरी त्यांनी आता जयंतीला तीन चार दिवस उरले तरी जास्त आग्रह न करता यापुढे जे कोर्टात जे होईल ते ठरेल. कोर्टाचा मान्य कोर्टाचा निर्णय आम्हाला मान्य असेल तरी मी सर्व समाजाला, मेहतर समाजाला आणि बौद्ध समाजाला हात जोडून विनंती करतो की जसे बॅनर आहे तसे राहू द्यावे, चौदा एप्रिल नंतर हे काढण्यात येतील अशी मी शासन प्रशासनाला विनंती करतो. आणि रिपब्लिकन पक्षाचे ते जिल्हाध्यक्ष असल्यामुळे त्यांचाही फोटो असणे अनिवार्य आहे, एवढं या ठिकाणी पत्रकार परिषद निमित्त बोलतो.
भीम शंभर नंबरी,
H K style, H K style,
Bhim शंभर नंबरी सोन मऊच्या मातीत.
भीम शंभर नंबरी सोन महूच्या मातीत.
पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
आज उगवला, आज उगवला, आज उगवला समतेचा दिसदारी, आज उगवला समतेचा दिसदारी. माझ्या भीमाची भीमाची जयंती जगात भारी, माझ्या भीमाची भीमाची जयंती जगात भारी. त्यानं शिकवली शिकवली जगाला दुनियादारी, त्यानं शिकवली शिकवली जगाला दुनियादारी. माझ्या भीमाची भीमाची जयंती जगात भारी, माझ्या भीमाची भीमाची जयंती जगात भारी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.